नमस्कार, मी सौ सुलभा जोशी, संस्कृत संस्कृती संवर्धन संस्था आळंदी देवाची आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत मी पाचव्या गटातून भाग घेत आहे. माझा विषय आहे आत्मा. मी आद्य शंकराचार्य लिखित निर्वाण षटकम किंवा आत्मषटकममधील दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे आणि त्यांच्या अर्थाचं स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आद्य शंकराचार्य जेव्हा 8 वर्षाचे होते तेव्हा गुरूंच्या शोधात ते निघाले आणि नर्मदेच्या काठी त्यांचे गुरु श्री गुरु गोविंदपाद हे गुहेमध्ये समाधी घेऊन लावून बसले होते. त्यांची वाट पाहत ते बाहेर बसले आणि नंतर त्यांचे गुरु जेव्हा बाहेर आले आणि त्यांनी विचारलं की तू कोण आहेस, तेव्हा त्यांनी दिलेलं उत्तर म्हणजे आत्मषटकम. आता मी शंकर आहे असं कसं सांगणार ते? त्यांना मी त्यांचा वयाच्या 8व्या वर्षापर्यंत त्यांचा भरपूर वेदांताचा अभ्यास झाला होता आणि मग त्यांनी जे उत्तर दिलं मी आत्मा आहे, तर हे कशा रीतीने दिलं हे आपण आता या श्लोकांमध्ये पाहणार आहोत. आत्मा कसा आहे हे सांगणं खरं तर कठीणच आहे, कारण आत्मा कसा आहे सांगायला गेलो तर तो आत्मा दाखवावा लागेल आणि तो तर दाखवता येत नाही. मग तो आत्मा कसा नाही हे हळूहळू जर सांगत गेलं, मी हे नाही, मी हे नाही, मी हे नाही, हे माझं स्वरूप नाही, हे माझं स्वरूप नाही, असं सांगत सांगत शेवटी मी ते तत्व आहे की ज्या तत्वाच्या अधिष्ठानावर हे सगळं मी जे सांगतो आहे ते अवलंबून आहे, असं सांगितलं तर जास्त स्पष्ट होतं. आपण पहिला श्लोक पाहूया. पहिला श्लोक आहे मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायु चिदानंदरूपः शिवोऽहं शिवोऽहम्. आद्य शंकराचार्य म्हणतात की मी मन नाही, मी बुद्धी नाही, मी चित्त नाही, मी अहंकार नाही, मी अंतःकरण चतुष्टय नाही. आता हे सामान्य व्यक्तीला समजणं थोडं कठीण आहे. ज्या साधकाचा काही अभ्यास झाला आहे, श्रवण मनन झालेलं आहे, त्यांनी वेदांताचा अभ्यास केला आहे, काही त्याची बैठक आहे, त्याला हे कळणं अधिक सोपं जाईल. पण थोडक्यात आपण सामान्य माणसाच्या दृष्टीने विचार केला, आपण काय म्हणतो की आज माझं मन स्थिर नाही, माझी बुद्धी काही बरोबर चालली नाही किंवा माझं चित्त जागेवर नाही. म्हणजे माझं मन, माझं चित्त, माझी बुद्धी असं आपण म्हणतो. म्हणजे माझं मन म्हणजे मी नाही आहे, माझी बुद्धी मी नाही आहे. पचायला थोडं हे कठीण आहे. त्यानंतर नंतरच्या ओळीमध्ये शंकराचार्य थोडं सोपं करून सांगतात. ते काय म्हणतात, न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे, म्हणजे मी कोणतंही ज्ञानेंद्रिय नाही, मी कान नाही, मी डोळा नाही, मी नाक नाही, नंतर मी त्वचा नाही, त्वचा याच्यात लिहिलेलं नाही आहे पण त्वचा त्याच्यात अंतर्भूत आहे. तर पाच ज्ञानेंद्रियांपैकी नाक, कान, डोळे, जिव्हा आणि त्वचा मी नाही. आपण म्हणतो की माझे डोळे, माझ्या डोळ्यांनी हे पाहिलं, म्हणजे माझ्या डोळ्यांनी, माझा डोळा म्हणजे मी नाही आहे, हे समजायला थोडं सोपे आहे. आपण डोळ्याशिवाय राहू शकतो, कानाशिवाय राहू शकतो. नंतरच्या ओळीत ते का म्हणतात आहेत, न च व्योम भूमिर्न तेजो न वायू. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण हे शरीर जे आहे हे पंचमहाभूतांचं बनलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. शंकराचार्य म्हणतात की याच्यापैकी मी कोणीही नाही. मग मी कोण आहे? तर शुद्ध आनंदरूप मी आहे. मी कोण आहे? चिदानंदरूप शिवोहम शिवोहम. सच्चित आनंदरूप शिव जो आहे त्याचा मी अंश आहे. मी चैतन्य आहे, शुद्ध आनंदरूप चैतन्य मी आहे. नंतरचा श्लोक पाहू. न च प्राणसंज्ञो न वै पंचवायुर्न वा सप्तधातुर्न वा पंचकोशः न वाक्पाणिपादौ न चोपस्थवायुः चिदानंदरूपः शिवोहम शिवोहम. शंकराचार्य हे सिद्ध पुरुष होते, ज्ञानी पुरुष होते. ते ज्ञानरूपच होते. त्यांना माहीत होतं आपण कोण आहे आणि आपण कोण नाही. ते काय म्हणतात? न च प्राण संज्ञो न वै पंचवायू. मी शरीरातील ऊर्जा नाही, नाही मी शरीरात नाही, मी पंचवायूंपैकी कोणी आहे. नवा सप्तधातू नवा पंच, मी सप्तधातूही नाही, मी पंचकोशही नाही. हे शरीर ज्या ज्या गोष्टीचं बनले, ज्या ज्या गोष्टींवर चालतं ते मी नाही. पंचवायू कोणते आहेत तुम्हाला माहीत असेल. पंचवायू म्हणजे प्राण, व्यान, अपान, उदान आणि समान. तर या वायूंपैकी मी कोणीही नाही. सप्तधातू कोणते आहेत? रस, रक्त, मांस, मेद, नंतर आपलं मज्जा, नंतर हे अस्थि आणि शुक्र. तर या सप्तधातूंपैकीही मी कोणीही नाही आहे. त्याचप्रमाणे मी पंचकोश असं आपल्या योगशास्त्रात मानलं जातं की या शरीराचे पाच कोश, सॉरी, अन्नमय कोश, प्राणमय कोश, नंतर मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश असे पाच कोश आहेत. तर या पाच कोशांपैकीही मी कोणीही नाही. तर मी कोण आहे? चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मी सच्चित आनंदरूप शिवाचा अंश आहे. मी चैतन्य आहे, शुद्ध चैतन्य आहे आणि मी आनंद आहे. आता हे जे दोन्ही श्लोक आहेत हे ज्यांचा आधी मी जसं सांगितलं, ज्यांची पूर्वपीठिका तयार आहे, जे साधक आहेत, ज्यांचा आधी अभ्यास झाला आहे, त्यांना ध्यानाकरता फार उपयोगी पडू शकतात. ध्यान लावताना काय विचार करायचा?
मी हे नाही, मी हे नाही, हे नाही, हे नाही करत तो अनुभव घेणं या श्लोकांमुळे सोपी जातं. आणि आम्ही सामान्य लोकांनी यातून काय घ्यायचं की आता आपण श्रद्धा ठेवणं आवश्यक आहे, कारण हे सगळं सत्य आहे. खुद्द शंकराचार्य हे सांगतात आहेत. जर मी बुद्धी नाही, मी मन नाही, मी हे शरीर ज्या ज्या गोष्टींचं बनलं आहे ते मी नाही आहे, तर मग आपण आपल्या बुद्धीला कमी आहे किंवा माझी बुद्धी खूप खूप मी बुद्धिवान आहे म्हणून बुद्धी कमी आहे म्हणून त्याबद्दल आपण कधी कमीपणाही मानू नये, किंवा माझी बुद्धी खूप तेज आहे म्हणून त्याबद्दल अभिमानही मानू नये.